महाराष्ट्रात आजही अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. विशेषतः उत्तर कोकणात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडला. पुढच्या 24 तासांसाठी कुठल्या जिल्ह्यात काय अलर्ट आहे पाहूयात. दक्षिण राजस्थान आणि उत्तर गुजरातवरती असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे या परिसरात तसंच महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य भारतातही काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. पुढच्या 24 तासात उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर घाट प्रदेशात विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील आणि विदर्भातील काही जिल्ह्यातही मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडू शकतो. 7 सप्टेंबरसाठी विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती आणि मराठवाड्यातील जालना, संभाजीनगर तसंच जळगाव, धुळे, नंदुरबारमध्येही मेघगर्जनेसह पावसासाठी येलो अलर्ट दिला आहे. तर नाशिकसह घाट प्रदेशात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि पुण्यातील घाट प्रदेशात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. यासोबतच 8 सप्टेंबरसाठी पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसासाठी येलो अलर्ट.